नमस्कार, B K चोवीस तास न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर मंडळी, आज आपण पाहणार आहे गुळाबद्दल माहिती. गुळाचे अनेक असे फायदे आहेत, परंतु आपणास माहीत नाहीत. आम्ही नेटवरून माहिती काढलेली आहे. गुळाचे काय फायदे आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. गुळ खा मग काय कमाल होईल ते पहा. रात्री गुळ खाल्ल्यानंतर काय फायदे होतात ते आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. व्हिडिओ अवश्य पहा. गुळाचे फायदे आपण पाहूया. दररोज जर गुळ खाल्ला, दहा ते पंधरा ग्राम जर दूर गुळ खाल्ला नंतर तो पण गुळ नैसर्गिक असावा. नैसर्गिक म्हणजे त्यामध्ये केमिकल नसलेला गुळ असावा. तर ते गुळ खाल्ल्यानंतर दहा ते पंधरा ग्राम गुळ खाल्ल्यानंतर शरीरावर जे किंवा चेहऱ्यावर जे पुरळ्या येतात त्या नाहीशा होतात. दुसरा फायदा, गुळ खाल्ल्यानंतर शरीरामध्ये थकवा येत नाही, तेजपणा जाणवतो. तर अजून पुढचा आपण उपाय पाहूया. तर मंडळी, आता पुढचा फायदा आहे. आता इथून पुढे पावसाळा चालू होतो. पावसाळ्याच्या दिवसामध्ये प्रत्येकाला सर्दीचा वगैरे त्रास, खोकल्याचा त्रास होतो. त्यावेळेस आपण गुळाचा चहा जर पिल्यानंतर ते खोकल्याची जी उबाळी जी येते ते ते गुळाच्या चहानं कमी येते. त्यामुळे गुळाचा चहा फायदेशीर आहे. तर पुढचा फायदा आपण पाहूया. पण आपल्या शरीरामध्ये जे हानिकारक ॲसिड असते, कोणते हानिकारक हानिकारक जे ॲसिड असते ते गुळ खाल्ल्यानंतर ते हानिकारक जे ॲसिड आहे ते नाहीसे होते. त्यामुळे गुळ खाल्लेला अतिशय चांगला. तोही गुळ नैसर्गिक असावा, केमिकलचा नसावा. गुळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील पचनक्रिया जी असते पचनक्रिया सुधारली जाते. तसेच पोटामध्ये गॅस होत नाहीत. गॅसच्या तक्रारी जर असल्यानंतर थोडासा गुळ खाल्ल्यानंतर पोट आपलं साफ राहतं. तसेच ज्या व्यक्तींना दम्याचा त्रास आहे, दम्याच्या व्यक्तीने आवश्यक गुळ खाल्ल्यानंतर दम्याला आराम मिळतो. थोडासा गूळ आणि थोडेसे आल्याचा तुकडा जर खाल्ला तर दम्यालाही सर्दीलाही याच्यापासून खोकल्याला याच्यापासून आराम मिळतो. आपल्या शरीरामध्ये थोडासा थकवा किंवा कमजोरी जर जाणवत असेल तर थोडंसं कोमट दूध आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून ते जर पिल्यानंतर आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. गुळामुळे वजन हे आपलं नियंत्रित राहतं. त्यामुळे थोडासा गूळ खाणं ही गरजेचंच आहे, परंतु डॉक्टराच्या सल्ल्याशिवाय खाऊ नये. काही पेशंटला कोणताही त्रास असतो, शुगरचा असतो किंवा इतर कोणतेही त्रास असतात, त्यामुळे हे खाताना काळजीपूर्वकच खाल्लं पाहिजे. आणि डॉक्टरांना विचारून नंतरच ह्याचा उपयोग करावा. अशुद्ध रक्त या गुळामध्ये शुद्ध केलं जातं, तो एक फायदा आहे. पुढचा फायदा आहे, थोडंसं आपल्याला सांध्याचा त्रास असतो, सांधेदुखी वगैरे त्रास असतो, त्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि थोडासा गूळ जर एकत्र चावून खाल्ला तर सांधेदुखीवरती सुद्धा याचा लाभ होतो. आपण तर नेहमी दूध खातो, दुधामध्ये गूळ टाकून खाल्ल्यानंतर बद्धकोष्ठचा जो त्रास असतो, तर एखाद्याला बद्धकोष्ठता असते, त्याने या गुळामध्ये दूध आणि गूळ जर एकत्र मिळून मिसळून जर खाल्ला तर त्याचासुद्धा त्याला फायदा होतो. आपण जेवण केल्यानंतर थोडासा गूळ जर खाल्ला तर आपली पचनक्रिया व खाल्लेलं पचलं जातं, त्यासाठी थोडासा गूळ खाणं जेवल्यानंतर तेवढंच गरजेचं आहे. गुळामध्ये लोह असते. लोह असल्यामुळे आपल्या शरीराची हाडे मजबूत होण्यास मदत होते. ते पूर्वीचे लोक सांगतात जेवल्यानंतर थोडा गुळाचा खडा खा, त्यामुळे काय तर त्यांना अनुभव असेल, त्यामुळे ते म्हणतात की जेवल्यानंतर एक थोडासा गुळाचा खडा खावा. तसे हिवाळ्यात गुळ खाणे चांगलेच, पण गुळ खाल्ल्यामुळे लाल पेशींची वाढ होते. कमी गुळ खाण्याने वजन कमी होण्यासही मदत होते. जास्त जर गुळ खाल्ला तर जास्त वजन वाढलं जातं, त्यामुळे गुळ खाताना सावधानगी बाळगावी लागते. डॉक्टरांचा सल्ला घेऊनच गुळ खावा. गुळामध्ये झिंक, सी व्हिटॅमिन असते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी हा उपयोगी आहे. गुळाचे सेवन करताना मध्यम प्रमाणात गुळ व गुळ तो नैसर्गिक असावा, नैसर्गिक पद्धतीने गुळ बनवलेला असावा. मित्रांनो, हे सर्व उपाय करण्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचं आहे. त्यामुळे गुळाचे सेवन करताना अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. डॉक्टरांचा सल्ला घेऊनच गुळ खावे. गुळांचे तोटे देखील आहेत याच्यामध्ये. गुळांचे तोटे काय आहेत आपण पाहूया. ज्या व्यक्तींना शुगरचा त्रास आहे त्या व्यक्तीने डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय गुळ खाऊ नये. जास्त जर गुळ खाल्ला तर लठ्ठपणा जाणवतो. हृदयविकाराचा देखा धोका देखील जास्त गुळ खाल्ल्यानंतर वाढतो. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गुळ खाऊ नये. तर मंडळी, आपल्या हक्काचं न्यूज चॅनल बी के चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. धन्यवाद.